जय महाराष्ट्र मित्रांनो. <clears throat> तुम्ही ग्राउंडची तयारी करत आहात तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर त्याच्यामधला सर्वात महत्त्वाचा जो इव्हेंट आहे तो आहे गोळाफेक, बरोबर? गोळाफेक. आणि जो गोळाफेकमध्ये आउट ऑफ मार्क घेईल तोच परीक्षेमध्ये बाजी मारतो, ग्राउंडमध्ये तो ग्राउंडचा बादशाह ठरू शकतो, बरोबर? तर त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोळाफेकची जी प्रॅक्टिस आहे ते तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचा फिटनेस कसा आहे, बरोबर? फिटनेस म्हणजे सर्वात जास्त महत्त्व फिटनेसवर द्यायला पाहिजे तुम्ही. तर कसं द्यायला पाहिजे? समजा ज्या दिवशी तुमचं ग्राउंड होणार नाही, ज्या दिवशी तुम्ही ग्राउंड मारणार नाही, म्हणजे हप्त्यातून दोन तीन दिवस तुम्ही ग्राउंड करतच ना, म्हणजे प्रॅक्टिस करत ना, त्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, ग्राउंडवर गेले तर व्यायाम मारायचा आहे. व्यायाम व्यायाम म्हणजे डिप्स, पुलअप्स, सपाटे, जे तुमच्या मनानं जे व्यायाम काढसाल ते, किंवा मग डंबेल्स जर असेल तर डंबेल्सनं समजा तुमचं वर्कआउट करायचं आहे. असं समजा डंबेल असं किंवा मागची साईड समजा हे असं तुम्ही पूर्णपणे वर्कआउट करायचं आहे. किंवा मग डिप्स म्हणजे भीतीला भिंतीला पाय लावून डिप्स मारायचे आहेत असे कंटिन्यू. तर तुम्हाला कमीत कमी एका टाईममध्ये पन्नास एक डिप्स तुम्ही पाडू शकले पाहिजेत, बरोबर? म्हणजे सर्वात महत्त्वाचं काय आहे की तुमचा फिटनेस कसा आहे, त्याच्यानंतरच तुमचा तो गोळा जो आहे तो फिटनेसशिवाय जाणार नाही. आणि गोळा आउट ऑफ करणं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला कंटिन्यू प्रॅक्टिस करावं लागेल. कंटिन्यू तुम्ही समजा कंटिन्यू तीन ते सहा महिने प्रॅक्टिस केली, सकाळ संध्याकाळ दोन टाईम प्रॅक्टिस करायची आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्हा तुम्ही समजा सकाळी प्रॅक्टिसला चालले आणि गोळा फेकत आहे तर समजा पलीकडल्या साईडले दहा पंधरा मुलं असतील, इकडल्या साईडले दहा पंधरा मुलं असतील आणि त्याच्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करत आहात, बरोबर? तर तुम्ही तशी प्रॅक्टिस करत आहात तर तुमचा गोळा जाणं मुश्किल आहे, म्हणजे आउट ऑफ जाणं होणारच नाही. माझ्या हिशोबानं जास्तीत जास्त दोन ते तीन मुलं असले पाहिजे आपल्या इकून आणि पलीकडल्या साईडले दोन तीन मुलं. तर तुम्ही गोळा कंटिन्यू कमीत कमी अर्धा ते एक तास, जोपर्यंत आपला हात भरून येणार नाही गोळा फेकताना, जोपर्यंत आपला हात भरून येणार नाही तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू गोळ्याची प्रॅक्टिस करावं, असं माझं मत आहे. राहिली गोष्ट तुमची, तर तुम्ही तुमच्या हिशोबानं बघा, पण माझा विचार आहे की तुमचा गोळा आउट ऑफ होण्यासाठी कंटिन्यू दोन टाईम प्रॅक्टिस कंटिन्यू, हात भरून येईपर्यंत कंटिन्यू प्रॅक्टिस, म्हणजे एका दिवशी कमीत कमी एका टाईमले तीस ते चाळीस पन्नास गोळापर्यंत तुम्ही फेकले पाहिजेत, बरोबर? सकाळ संध्याकाळ असं करता तुम्ही कंटिन्यू जेव्हा तीन ते चार महिने तुम्ही कंटिन्यू करसा रेग्युलर प्रॅक्टिस, बरोबर?
त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटेल की माझा तर गोळा जातच नाही आउट ऑफ, मग आता काय करायचं? मग आता तुमचा गोळा आउट ऑफ जात नाही तर तुम्ही असं तुम्हाला वाटेल आणि तुम्ही गोळा सोडून देऊ बुवा, आता आपल्याकडून होतच नाही हे, असा विचार तुम्ही मनात अजिबात नका आणू. कारण जेव्हा तुम्ही पूर्णपणे थकून जाता हां त्याच्यानंतर म्हणजे थकून गेल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटतं की बाबा माझा आता आठ दिवसापासून झाले बुवा, तीन चार महिने झाले कंटिन्यू प्रॅक्टिस करून प्रॅक्टिस करून राहिलो, परंतु गोळा माझा आउट ऑफ जात नाही, बरोबर? तेव्हापासूनच तुमची सुरुवात खरी चालू होते, बरोबर? तर तुम्ही काय करा मित्रांनो, गोळा फेकताना प्रॅक्टिस कंटिन्यू करा आणि तुम्हाला वाटत असेल की माझा माझा गोळा आता आउट ऑफ जात नाही, तिथूनच तुमची खरी सुरुवात होईल गोळा आउट ऑफ फेकायची. आणि तुम्ही जेव्हा तीन चार पाच सहा महिने जेव्हा कंटिन्यू गोळा फेकसाल तेव्हाच तुमचा गोळा आउट ऑफ जाईल. ओके, तर तुम्ही ट्राय करा मित्रांनो, तीन चार पाच सहा महिने कमीत कमी गोळा फेका आणि कंटिन्यू चाळीस पन्नास गोळे असे फेकले पाहिजे. तुम्ही हात भरून जोपर्यंत येत नाही तोपर्यंत गोळे फेकण्याची प्रॅक्टिस करा, त्याच्यानंतर बघा तुम्हाला कसा परफॉर्मन्स येईल. आणि दुसरी गोष्ट, गोळा हातात कंटिन्यू धरायची सवय करा आणि वरून समजा असं काही बांधायचं आहे सात एक फूट समजा, त्याच्यावरून पण गोळा फेकण्याची प्रॅक्टिस करायची. अशा प्रकारे तुम्ही कंटिन्यू जर करत राहाल तरच तुमचा गोळा आउट ऑफ जाईल, अन्यथा तुमचा गोळा आउट ऑफ जाणं मुश्किल आहे. बाकी तुमच्यावर राहील. चला तर जय जय महाराष्ट्र मित्रांनो.